So hey YouTube family, welcome back to my new vlog. So मित्रांनो, जस्ट आता उठलो आणि होतो आता फ्रेश, पण आता फ्रेश व्हायच्या आधी लागली आहे जोराची भूक, तर त्यासाठी आपण जाऊ खाली, बघू नाश्त्यामध्ये काय भेटतंय. ठीक आहे, चला जाऊ खाली आणि बघतो काय अवेलेबल आहे आणि घेऊन येतो रूममध्ये. तर मी ठरवलं आहे आजपासून मी डेली सकाळी माझ्या रुटीनमध्ये हे दोघं गोष्टी ॲड करणार आहे, पपया आणि अननस, जे की माझ्या शरीरासाठी पण चांगलं आहे आणि माझी पचन संस्था पण चांगली राहील. जंक फूड वगैरे बंद करायचं आहे आजपासून, बघू काय बदल होतो. आणि मोस्टली तर मला पिंपल वगैरे जंक फूडमुळेच होता. तर ठीक आहे, आपण आता हे ट्राय करू आणि बघू काय फरक पडतो. तर ठीक आहे, आता जस्ट खातो मी. तर मी खाल्ले आता फ्रूट्समध्ये पपया आणि अननस, जे की आपल्या हेल्थसाठी खूप गरजेचे असतात. तर मी जातो आता जस्ट आंघोळीला आणि होतो फ्रेश, कारण आपल्याला बसायचं आपल्या डेली रुटीनसाठी, जे काय आपली जावा लँग्वेज सिरीज, आणि बसतो जावा लँग्वेज शिकायला. वापस आपण बघू काही सर्टिफिकेशन कोर्स वगैरे करता येत आहे का. बाकी मी तुम्हाला पण दाखवतो काय काय होतंय काय नाही, आजच्या प्लेलिस्टमध्ये काय शिकायला मिळतं ते पण दाखवतो. तर चला पहिले आपण जाऊ आंघोळीला. बॉडी थोडी वीक दिसते because of lack of energy, आणि त्याचं कारण आहे आपण खूप डेली नाईटपर्यंत जागतोय आणि तो रुटीन आपण लवकरात लवकर चेंज करू. सकाळी उठत जाऊ, सकाळी उठून लवकरात लवकर वर्कआउट करून आपण फ्री होऊन जात जाऊ, त्यामुळे आपलं लवकरात लवकर शेड्यूल वगैरे सगळं चेंज होऊन जाईल. तर मला लवकरात लवकर झोपायला पण वेळ भेटत जाईल, त्यामुळे हो आपण हा रुटीन चेंज करू आणि मग आपल्या बॉडीमध्ये दिसेल चेंज. गॅरंटी देतो तुम्हाला, थोड्याच दिवसात आपल्या बॉडीत चेंज होईल. तर चला करतो आंघोळ, भेटतो तुम्हाला आंघोळ झाल्यानंतर. बाय. सो मित्रांनो, जशी माझी आंघोळ झाली दुपारी, जसं मी जेवायला गेलो, जेवण वगैरे झालं, then मी रूममध्ये आलो आणि माझ्या फोनमध्ये बघितलं मी मॅसेज वगैरे. तर तिथे मला एक एक्झामसाठी मॅसेज आलेला होता. त्या एक्झामचं रजिस्ट्रेशन वगैरे करत करत वेळ इतका निघून गेला. रजिस्ट्रेशन झालं, एक्झाम लिंक आली, एक्झाम दिली आणि इतका वेळ निघून गेला. तर मला आत्ता फ्री वेळ भेटला, then मी वर्कआउट वगैरे पण केलं आणि मग मला आठवलं की आपण तर आता दुपारपासून व्लॉग शूट करायचा, तो व्लॉग शूटच करायचा राहिला आहे. तर मी वापस चालू केला. तर मित्रांनो चला आता आपण रेडी झालोय, वर्कआउट वगैरे केलं, फ्रेश झालो. तर आता आपण करू जेवण वगैरे, then मग आपण बघू कुठे जाता येतंय का फिरायला वगैरे. तर आपलं जावाचं फर्स्ट जावा प्रोग्राम इनपुट आउटपुटचं लेक्चर आलंय अर्ध्यापर्यंत.
आणि आपण बस ही सिरीज कंप्लीट करणार आहेत काही येत्या दिवसांमध्ये. आणि माझ्या मते आपण लवकरच या जावा प्रोग्रामिंगमध्ये स्किल जे आपल्याला मॅटर करतात ते आपल्याला एकदम स्क्रॅचपासून डेव्हलप करायचे आहेत, कुठेतरी आपल्याला कामात येतील. आणि एक्झामचं सांगायला गेलं तर ती एक सर्टिफिकेशन लेवलची एक्झाम होती जी की मी दिली आणि बस तिचं सर्टिफिकेट वगैरे मिळालं. आणि बाकी आता आपण जाऊ जेवायला आणि दाखवतो तुम्हाला जेवणाला आज काय आहे काय नाही. तर मित्रांनो, जाऊ आता आपण जेवायला. जेवायला जात आहोत आज आपण खाऊ गल्लीकडे. चला तुम्हाला दाखवतो खाऊ गल्ली कशी आहे. खाऊ गल्ली जस्ट आपल्या मरीन ड्राईव्हच्याच बाजूला आहे. चला जाऊ आपण खाऊ गल्लीला आणि सोबतच आपण तिकडचे काय जाण्यासारखं काय आहे का, एक्सप्लोअर करण्यासारखं आहे का ते बघू. जेवण वगैरे करतो आधी, जेवण झाल्यानंतर आपण एक्सप्लोअर करू मग अजून. हा आहे आपला जमशेदजी टाटा यांचा स्टॅच्यू. बघा इकडे रस्त्यावर कसे मुलं खेळत आहेत फुटबॉल. एन्जॉय एन्जॉय, एकदम भारी एन्जॉय करताय. तुम्हाला एक गार्डन दाखवतो, बघा किती भारी सजवलं आतमध्ये, लाइटिंग वगैरे. फिरायला म्हटलं ना तर भारी भारी ठिकाणं पण आहेत फिरायला. आपण मस्त थोडे दिवस थांबू आणि एक्सप्लोअर करू डे बाय डे. आणि पुढच्या येणाऱ्या काळामध्ये आपल्याजवळ खूप असा वर्किंग लोड राहणार आहे, त्यामुळे आपण जास्त एक्सप्लोअर नाही करू शकत, पण नक्कीच आपण एक्सप्लोअर करू थोडं काय आहे ना, डेली करत जाऊ. तर चला आलो आपण खाऊ गल्लीला. जस्ट ही आहे खाऊ गल्ली इकडची, म्हणजे टाइमपास आहे इकडे, जेवणासाठी लोक येत असतात. मी पण कधी कधी येत असतो. बाकी चला आपण करू आता व्हेज थाळीची ऑर्डर आणि मग जेवण करू. चला जेवण करतो, नंतर भेटतो तुम्हाला, बाय. चला बाकी आली आपली थाली, आता आपण जेवण करू आणि मग भेटतो तुम्हाला नंतर, बाय. तर चला जस्ट जेवण वगैरे झालं मित्रांनो, घेतली आपण पाण्याची बॉटल आणि आपण जाऊ आता ह्या साईडला काहीतरी आहे बघू या वॉकिंग डिस्टन्समध्ये काय भेटतं एक्सप्लोअर करायला. चला आता पाणी वगैरे पितो. बाकी ह्या गल्लीला आपण पूर्ण आज एक्सप्लोअर करू. लास्ट पॉइंट कुठे जातो काय जातो सांगतो तुम्हाला. या साईडला ट्रायडंट, इकडे आहे युनियन बँक, पेंटेरियर नवीन बिल्डिंग चालू आहे डिझाईन होणं.
मला तर नाही वाटत पुढे काय असेल. असं वाटतं की इथूनच वापस जायचं, पण चला बघू, एक्सप्लोअर तर होऊन जाईल. असलंच काही तर तुम्हाला पण पाहायला मिळेल, नसलं तर मग आपण नाही दाखवणार. चला बघू काय होतंय पुढे. बाकी ही आहे इकडे युनियन बँक. अरे वा, जस्ट आपल्यासमोर आहे Vidhan Bhavan. जस्ट आपल्यासमोर Vidhan Bhavan आहे. मला वाटलं काहीच नसेल, पण बघा, बघू जायला भेटते का तिकडे. सर आपल्याला एंट्री वगैरे भेटली तर आपण मध्ये जाऊ, तुम्हाला दाखवतो. म्हणजे विधान भवनमध्ये नाही जाता येणार, बाहेरूनच पाहायला मिळेल. दाखवतो तुम्हाला मध्ये जाऊन. तर चला बघतो, एंट्री वगैरे असली तर ठीक आहे, नाहीतर मग जाऊ इकडनंच दुरून. येस, फायनली आपण विधान भवनच्या ग्राउंडमध्ये आलो आहे, पाहू शकता तुम्ही. बाकी असं काही आहे इकडचा एरिया. आणि हे आहे आपलं इकडे Vidhan Bhavan. जवळून नाही दाखवता येणार because of security reason, कारण सिक्युरिटी आपल्याला नाही शूट करू देणार, त्यामुळे आपण जवळून काही दाखवू नाही शकत. बाकी असा काही हा एरिया आहे आपला इथे विधान भवनचा. काय असं एंट्रन्स वगैरे आहे इकडे. आणि आता संध्याकाळी सुट्टी झाली आहे, त्यामुळे Vidhan Bhavan बंद आहे. बाकी खूप भारी आहे. तुम्हाला ते नाव वगैरे दिसत Vidhan Bhavan. इकडेच आपल्या महाराष्ट्राचे सगळे नेते वगैरे येऊन मीटिंग वगैरे अरेंज वगैरे करत असतात. हेच ते आहे विधानमंडळ. बाकी आपण आता आलो आहे बाहेरून. जर तुम्ही बघितलेलं नसेल तर विधान भवनच्या बाहेरचा एरिया काही असा दिसतो. I think straight गेल्यानंतर इकडे मरीन लाईनचा पॉईंट असेल, असावा, आपल्याला पण काही माहीत नाही. तर चला आता आपण जाऊ इकडे वापस मरीन ड्राईव्हकडेच. बाकी जेवण खूप फुल झालंय, त्याच्यामुळे चाललं पण जात नाही आज. अरे बापरे, आत मॉल आहे. एवढ्याच जवळ राहून मला काही माहीत नाही राहत. मी ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणी पाहण्यासारखं खूप आहे, पण म्हणजे मलाच माहीत नाही अजून, कारण की मी एक्सप्लोरच करत नाही. बाकी तुम्ही पाहू शकता इकडे मोठाच मॉल आहे, ब्लू टोकाई कॉफी स्टोअर्स CR2. आपण जाऊ एखाद दिवशी एक्सप्लोअर करू, आता तर बंद आहे नाईटमुळे. आयनॉक्स, PVR, म्हणजे इकडे पाहण्यासारखं खूप आहे, पण मग इकडनं आहे आपलं मंत्रालय चालून जातं आणि इकडे आयनॉक्सचा PVRचा. तर चला आता जाऊ डायरेक्ट रूमवर, कारण की खूप थकलं आहे, जेवण वगैरे झालं आहे, चाललं पण जात नाही आहे. आता रूमवर गेल्यावरच भेटतो तुम्हाला डायरेक्ट. तर मित्रांनो जेवण वगैरे केलं होतं आणि फिरायला गेलो आणि फिरलो वगैरे, बस आता रूमवर आलो. तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. I hope you enjoy this video. See you till the next time. Bye guys.